बार्शी तालुक्याचे भाग्यविधाते, लोकप्रिय आमदार, पाणीदार आमदार राजाभाऊ राऊत यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी मित्रांनो कमी रन आणि जास्त बॉल, कमी बॉल आणि जास्त रन अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे. एकतर वेळ एवढा कमी आहे की पाच तारखेला प्रचार पाच वाजेपर्यंत संपतंय आणि पाच तारखेपर्यंत सगळा अख्खा तालुका कव्हर करायचा, शहर आणि एकशे अडतीस गावं. थोडं वेळ कमी जास्त होते, त्याबद्दल सुरुवातीला मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. कारण या ठिकाणी संध्याकाळी सहा सात गावं, सकाळी तीन चार गावं, दुपारी दिवसभर बैठका आणि अशा परिस्थितीमध्ये ही प्रचाराची मोहीम. इतर वेळेस मी बऱ्याच वेळेस मालवंडीला आलो, माझ्या माझ्या एक प्रामाणिक भावनेतून या ठिकाणी या गावाचा विकास करण्याचा, काम करण्याचा प्रयत्न केला. या अगोदरही आपल्याला माहित आहे की मागे एकदा कार्यक्रमाच्या निमित्तानं आपले सोमांच्या मेवणी गडदेंच्या मंगल कार्यालयाच्या वेळेस विषय झाला होता. मी त्या दिवशी पण ते सांगितलं की कुठल्याही भागातला या मानेगाव रस्ता, माढा रस्ता, बार्शी रस्ता, वैराग रस्ता, एकही रस्ता नीट नव्हता. परंतु आता पलीकडनं काम काम चालू झाले, इकडून पण काम या चार आठ दिवसामध्ये चालू होणार आहे. मित्रांनो, माझ्या माहितीप्रमाणे जवळपास सगळा भाग या ठिकाणी कामाच्या माध्यमातून पूर्ण होतोय आणि मी पाठीमागं जे जे शब्द दिले ते पूर्ण करून या ठिकाणी आपल्या समोर आपले आशीर्वाद घेण्याकरता, सहकार्य मागण्याकरता या ठिकाणी बांधून आलेलो आहे. आजच्या या सभेला, एवढ्या धावपळीच्या सभेला सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सगळे वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधव उपस्थित आहेत. आज या ठिकाणी मालवंडीच्या बाबतीमध्ये या भागामध्ये काम करत असताना सगळे आज एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित असताना सरपंच, सगळी बॉडी, चेअरमन, तुम्ही आमच्यावर काम करण्याचा निर्णय घेतला, मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसा कार्यक्रम तुमचा फार मोठा घ्यायचा होता मला, परंतु सगळी काय पण विजय सभेच्या निमित्तानं अर्चना त्याला मी शंभर टक्के गावात घेऊन येतो आणि गावाला एक चांगली भेट या ठिकाणी घेऊन पण येतो. आज तेवढं थोडं घाई गडबडीमुळे सगळेजण सांभाळून घ्या, एवढीच हात जोडून विनंती करतो मित्रांनो. आज या ठिकाणी तसं मालवंडी, <clears throat> तुर्कपिंपरी, गुळपुळी, कोरपर हा जो संपूर्ण परिसर आहे, उपळ्या वगैरे, हा आपला पश्चिम बार्शीचा भाग.
तो अत्यंत कमी पाऊस पडणारा हा भाग आहे. आपण पाहताय की दर पावसाळ्यामध्ये पूर्व भागामध्ये, उत्तर भागामध्ये थोडा बऱ्यापैकी पाऊस पडतो, परंतु बार्शीचा आहे नैऋत्य भाग आणि पश्चिम भाग या भागामध्ये सातत्यानं रबीच्या आपल्या पेरण्या सुद्धा या ठिकाणी होत नाहीत किंवा काही काही वेळ झालेल्या नाहीत. ही वस्तुस्थिती आहे, नाकारता येत नाही. त्यामुळं आज पिण्याच्या पाण्याची या ठिकाणी समस्या असायची, ती सुद्धा सोडवली. म्हणून म्हणे तुम्ही काम आहे का चालू, लवकर पाणी द्या सगळ्यांना. आणि या ठिकाणी जलजीवन मिशनच्या माध्यमातून आपण निधी दिला, पंचवीस पंधराच्या माध्यमातून दिला, कडचा या ठिकाणी निधी दिला. आणि सगळ्यात खास करून मित्रांनो, मी आवर्जून सांगतो की संपूर्ण राज्यामधलं तुम्ही तपासणी करा की दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस माझ्या एकाही शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडण्याचं काम होऊन दिलेलं नाही. ज्या ज्या वेळेस नुकसान या ठिकाणी होईल, सततचा पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, दुष्काळ असेल आणि खास करून द्राक्ष आणि लिंबुनी या गावामध्ये आठवण करा, माझ्या माहितीप्रमाणे कुठेही एवढा निधी मिळाला नसेल बाबा. चेअरमन एकोणीस सरपंच एकोणीस कोटी रुपये तालुक्याला आणले. प्रत्येक बागायतदाराला सुद्धा या ठिकाणी मदतीचा हात शासनाच्या माध्यमातून झालेला. आज दुष्काळ सुद्धा तीव्र दुष्काळ म्हणून आपण जाहीर केला, त्याचे सुद्धा पैसे पडायला लागले आहेत. त्या अगोदर येलो मोजॅक सोयाबीनचे सुद्धा आपण या ठिकाणी अनुदान मंजूर करून घेतलेले आहेत, तेही पैसे पडणार आहेत आपल्याला. आज या ठिकाणी प्रत्येक स्तरावरती आपण शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी विकास कामं तर करतोच, रस्ते, गटरी, दिवाबत्ती, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवतो, परंतु खुशखबर सगळ्या मालवंडीतील माझ्या शेतकरी बांधवाला देऊ इच्छितो. बांधवांनो, जे स्वप्न कधीच पूर्ण होत नव्हतं ते स्वप्न सुद्धा पूर्ण करणार आहे मी. उजनीचं पाणी शेतीला तुमच्या गावामध्ये आणून देणार, एवढा मात्र तुम्हाला मी पक्का शब्द देतो. त्याच्या बाबतीमध्ये काळजी करू नका. तुम्ही आहेत गुळपुळे, तुर्ग पिंपरी, सगळी कोरपळे तर तुम्ही बघा. आणि थोडा त्याच्यात आकडेवारी हेक्टरची कमी जास्त जरी असली तरी तो बॅलन्स करण्याची पुढे जबाबदारी माझी असेल, कारण या भागाला शेतीला पाणी मिळालं पाहिजे, आपलं उत्पादन वाढलं पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू. सातशे कोटीची आज योजना प्रशासकीय मान्यता घेतली, साडेतीनशे कोटीची कामं चालू आहेत, पुढच्या टप्प्यामध्ये साडेतीनशे कोटीचा तोही टप्पा लवकरात लवकर आपला या ठिकाणी चालू होणार आहे. मी पाठीमागं पण तुम्हाला सगळ्यांना प्रमुख मंडळीला विनंती केलेली आहे, तर सगळ्यांना तुम्हाला बाबा तुम्ही गाव नकाशा आणि पाझर तलावाची साईट असलेला उतारा एवढं माझ्याकडे द्या. दहा पंधरा वीस एकरचं जर क्षेत्र असेल तर तुम्हाला त्या पाझर तलावाचं चांगल्या पद्धतीचा साठवण तलाव करून देण्याची सुद्धा माझी जबाबदारी असेल, कारण या ठिकाणी शेतीचं क्षेत्र भिजलं पाहिजे, शेती भिजली पाहिजे, उत्पन्न वाढलं पाहिजे, या दृष्टिकोनातून आपल्याला या ठिकाणी प्रयत्न करायचे. आणि उत्पन्न वाढल्यानंतर आज या ठिकाणी सांगतो की उपसा सिंचन योजना असेल, नागझरी भोगावतीवर ते किटवरे असतील, गोरावड्यावरचे किटवर करण्याचा विषय असेल आत्ताचा, साठवण तलावाचा विषय असेल मित्रांनो, येणाऱ्या सव्वा ते दीड वर्षामध्ये पन्नास हजार एकर जमीन आपण बागायत करतो आणि बागायत झाल्यानंतर नक्कीच इंद्रेश्वर आहे, आर्यन आपणच चालू करून दिलाय बंद पडलेला, इंद्रेश्वरला सुद्धा फडणवीस साहेबांनी मदत केली आणि सगळ्या वैराग भागाची अस्मिता असलेला संतनाथ कारखाना हा सुद्धा कारखाना लवकरात लवकर चालू होणार आहे. त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा कोणी काळजी करण्याचं कारण नाही. त्या ठिकाणी सुद्धा उर्वरित जी जमीन आहे कारखान्याची सव्वा दोनशे एकर, त्यातली पंच्याहत्तर एकर कारखान्याला ठेवू आणि दीडशे एकरवरती एम I D C आपण करतोय. वैराग शहराला सुद्धा पाणी पुरवठा योजना देतोय. बार्शी शहराला सुद्धा दोनशे शहाण्णव कोटीची योजना दिली, त्याचं जॅकवेलचं काम चालू आहे, पाईपलाईन चालू काम आहे. अशा रीतीनं सर्व स्तरावरती पाण्याचे विषय असतील, एम I D सीचे विषय असतील, नवीन उद्योगधंदे आहेत, सालॉन प्लॅन बार्शीत एक झालेला आहे, आणखीन भविष्यात होणार आहेत. सर्व स्तरावरती आपण काम करत असताना त्या सहकार्याची, आशीर्वादाची फार मोठी आवश्यकता. कारण या ठिकाणी मी काम कुणाच्या जीवावर करतो मित्रांनो, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले, दादा उपमुख्यमंत्री झाले आणि त्यांनी तालुक्याची लोकप्रतिनिधी या नात्यानं मागणी केल्यानंतर ती मागणी पूर्ण करण्याचं काम केलं. त्याच्यामुळे आज आपण अडीच हजार कोटीच्या पुढे निधी या तालुक्याला आणू शकलो. आणि भविष्य काळामध्ये जर आपल्याला तालुका एक आर्थिक दृष्ट्या सक्षम करायचा असेल तर माझी नम्रतेची विनंती आहे की अर्चनाताई पाटील ह्या महायुतीच्या उमेदवार आहेत. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, लहुजी सेना, रासप, मनसे या सर्व पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी महायुतीच्या उमेदवार आहेत. मित्रांनो, तुम्ही फक्त अर्चनाताईला या ठिकाणी निवडून आणण्याचं काम करा. बार्शी तालुक्यातनं कमीत कमी पंचवीस ते तीस हजारच्या पुढे मताधिक्य द्या. बाकी बार्शी कशी सुधारायची, बार्शी हिरवीगार कशी करायची शेती आणि उद्योगनगरी कशी करायची ही जबाबदारी तुमच्या सहकार्यातनं, आशीर्वादातनं माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याची असते. त्याच्यामुळं या ठिकाणी एका पिढीचं फार मोठं नुकसान झालेलं आहे मित्र, परंतु भविष्य काळातल्या आपल्या तरुण पिढीच्या बाबतीमध्ये आपण सर्वांनी सकारात्मक व्हावं अशी या ठिकाणी सगळ्याला नम्रतेची विनंती करतो. मित्रांनो, बोलण्यासारखं भरपूर आहे, बोलायला जर गेलं तर दोन दोन तीन तीन तास केलेल्या कामाचं सांगण्यामध्ये वेळ जाईल, काय करणार आहे त्याच्यामध्ये एखादा तास जाईल. परंतु मी मागास सांगितलं की कमी बोला आणि जास्त रन. आज एवढ्या कमी वेळेमध्ये आम्हाला सगळ्या तालुक्याचे सगळ्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. पुढे आता सुरडे, सुरडी नंतर श्रीपत पिंपरे. खरं तर सुरडीला जायचं तर तुम्ही लय ताटकाळे म्हणून मला फोन यायला लागला, म्हणून मी इकडं सुरडीचं थोडं थांबून इकडं आलो. माझी सगळ्याला हात जोडून विनंती आहे की आपण आपल्या बार्शी तालुक्याचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आणि एक अत्यंत कर्तृत्ववान अशा पंतप्रधानाला तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या दृष्टिकोनातून आपण अर्चनाताई यांना निवडून द्यावं. बाकीच्या कामाची जबाबदारी सगळी मी स्वीकारायला तयार आहे, कुठलीही अडचण कोणाला येणार नाही अशा पद्धतीचा शब्द देतो. आपण एवढ्या घाई गडबडीत सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं आशीर्वाद देण्याकरता, सहकार्य करण्याकरता उपस्थित राहिलात त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि मला पुढच्या गावाला जाण्याची परवानगी द्यावी. निश्चितपणानं विजयी सभा आणि साखरे मालक तुमच्या सत्काराचा कार्यक्रम प्रवेशाचा जोरामध्ये आम्ही या ठिकाणी करू असा या ठिकाणी शब्द देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.